राहाता शहरामध्ये प्रथमच कात नदीला इतका पूर आलेला आपण बघू शकता. या पुराच्या पाण्यामध्ये अक्षरशः एक मोठं लिंबाचं झाड हे अशा प्रकारे वाहत आहे. यावरून आपल्या लक्षात येऊ शकते की पाण्याचा प्रवाह किती मोठ्या प्रमाणात आहे. या आजच्या पावसामुळे राहाता साकुरी या दोन गावांना जोडणारा लहाना पूल अक्षरशः पाण्यात वाहून गेलेला आहे. तरी राहाता या कातनाला परिसरातील नागरिकांनी पाणी असेल अशा धोक्याच्या ठिकाणी कुठेही जाऊ नये. जीवितास हानी होईल, कोणत्याही प्रकारचं नुकसान होईल असा निष्काळजीपणा कोणीही करू नये. ज्या पाण्याच्या प्रवाहामध्ये अशा प्रकारची मोठमोठी वृक्ष वाहत आहे, अशा पाण्यामध्ये आपण कुणी जाऊ नये. अर्थात महाराष्ट्र शासनाने नदी नाल्यावर, ओढ्यावरती असलेले अतिक्रमणे या पुढील काळात काढली नाही तर निसर्ग हा आपली जागा दाखवून दिल्याशिवाय राहत नाही, हे निश्चितच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.